नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वर्ग पहिलीला मुळाक्षरे आपण कसे शिकवायची ही पद्धत आदरणीय श्री वारे सरांनी आम्हाला सांगितली. आमचा अभ्यास दौरा पुणे येथे, पुणे जिल्ह्यातील त्यांची शाळा जालिंदरनगर इथे आम्ही भेट दिली. त्यावेळी श्री वारे सरांनी आम्हाला मुळाक्षरे कसे शिकवायचे याबद्दल आम्हाला सांगितलं होतं. तर त्याच प्रकारे मी आज माझा पहिला वर्ग आहे आणि आजचा आज आमच्या शाळेचा दुसरा दिवस आहे. एक जुलै दोन हजार चोवीसला आमची शाळा सुरू झाली आणि आज दुसरा दिवस आहे. मी आज ट्राय केलं, वारे सरांनी जे आम्हाला मुळ मुळाक्षरे शिकवण्याची पद्धत सांगितली ते आपण आता ती पद्धत बघूया. मित्रांनो, पहिल्यांदा मी हे सहा चित्र काढलेले आहेत. बदक, कप, घर, कमळ, चमच आणि गवत हे सहा चित्र आपण या या ठिकाणी काढलेले आहेत आणि आता आपण विद्यार्थ्यांकडून हे वाचन घेऊया.
बदक, बदक, घर, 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 कमळ, कमळ, चमच, चमच, गवत, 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 चमच, चमच, कमळ, कमळ, घर, घर, कप, कप, बदक.
हम्म.
कप, घर, घर, कंबर, कंबर, चमच, चमच, चमच,
अशा प्रकारे चित्राचे वाचन झाल्यानंतर आपण चित्राचे नाव लिहूया.
अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी चित्र आणि त्याचे नाव लिहिले आहेत. बघा, बदक, कप, घर, कमळ, चमच आणि गवत याचं सुद्धा आपण आता विद्यार्थ्यांकडून वाचन घेऊया.
The, कप, घर, कमळ, चमच, घर, कंबर, चमच, गवत,
हम्म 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 उलट उलट.
गवत, चमच, कंबर, घर, कप, बदक.
अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी चित्र आणि शब्द लिहिला आहे आणि त्यानुसार विद्यार्थ्याने वाचलेला आहे.
अशा प्रकारे मित्रांनो विद्यार्थ्यांकडून फळ्यावरील चित्रलिपी व अक्षरलिपीचे वारंवार वाचन घ्यावे. चित्रलिपी व शब्द हे जवळपास शाळेच्या दीर्घ विश्रांतीपर्यंत ठेवावे आणि त्यानंतर फळ्यावरील चित्र पुसावे आणि त्यानंतर फक्त शब्दांचे वाचन घ्यावे. आता आपण विद्यार्थ्यांकडून फळ्यावरील शब्दांचे वाचन घेऊया.
अशा प्रकारे मित्रांनो आपण आता चित्र जे होते या ठिकाणी पूर्ण पुसलेले आहेत आणि शब्द जे आहेत ते या ठिकाणी तसेच ठेवलेले आहेत. तर आपण आता यानंतर शब्दांचं या ठिकाणी वाचन घेऊ. व्हेरी गुड. हां,
क घर.
कप, घर, हां,
कंबर.
कमळ, हां,
चमच. गवत.
हम्म. हे काय आहे?
कप.
कप.
बदक.
हे काय?
घर.
हे काय?
चमच.
हे काय?
गवत. कम घ क घर. कमळ. चम्मच. गवत.
हम्म. हे काय आहे?
कप.
कप. हे काय आहे?
घर.
हे काय आहे?
बदक.
हे काय आहे?
कमळ.
हे काय आहे?
चम्मच.
हे काय आहे?
गवत.
हे काय आहे?
घर. चम कप.
हे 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 कप. हे काय आहे?
बदक.
बदक. हे काय आहे?
घर.
हे काय आहे?
अशा प्रकारे मित्रांनो अर्ध्या दिवसात, फक्त अर्ध्या दिवसात पहिलीच्या विद्यार्थ्यांनी हे शब्द वाचलेले आहेत. परंतु या शब्दाचा अर्थ त्या विद्यार्थ्यांना माहीत नाही, फक्त चित्र माहीत आहे आणि त्या चित्राचे जो शब्द आहे त्याचा आकार त्याला माहीत आहे, फक्त तो वाचन करतो. आणि यानुसार आपण शब्दातील अक्षरांचा सरळ आणि उलट वाचनाचा सराव घेतल्यानंतर नक्कीच त्याला मुळाक्षरांची ओळख होईल. अशा प्रकारे श्री वारे सरांनी आम्हाला ही पद्धत सांगितली, खूप सुंदर आणि सोपी आहे. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.